नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रेड वेल्वेट केक. त्यासाठी लागणारे साहित्य बघा, मी घेतलेलं आहे बघा इथं सगळं साहित्य. त्यामध्ये घेतलेलं आहे मिल्कमेड, साखर, तेल, खातं सोडा, मैदा, व्हॅनिला, दूध आणि बेकिंग पावडर. हे बघा सगळं मी माप म्हणजे जे केकचं सामान असतं त्यामध्येच मला उपलब्ध झालेलं आहे, त्यानुसार मी याचं माप घेतलेलं आहे, म्हणजे एकदम परफेक्ट केक बनतो. त्यानंतर एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आधी दूध घालून घेणार आहे. आता आपण केकचं बॅटर तयार करत आहोत. दूध घातल्यानंतर त्याच्यात साखर घालून मिक्स करायचे आहे. ती साखर विरघळूपर्यंत ते सारखं हलवत राहायचं आहे एकाच दिशेने, इकडे तिकडे असं नाही करायचं, एकाच दिशेने आपल्याला जी दिशा आपण गोल करतोय त्याच दिशेने करायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मिल्कमेड, नंतर तेल आणि बघा आता मी परत ते मिक्स करून घेणार आहे. त्याला चांगले बबल्स येईपर्यंत ते मिक्स झालं पाहिजे, तेव्हा आपला केक चांगला फुलतो. नंतर बघा माझ्याकडं क्रीम बनवायचं मशीन आहे, त्याने मी ते मिक्स केलेलं आहे चांगले बबल येईपर्यंत. पाच सात मिनिटासाठी मी ते चांगले बबल येऊ देईपर्यंत ते मशीननी मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं ते मिक्स झालं तर त्यामध्ये आपण आता घालणार आहोत मैदा. एक कप मैदा जे आपण घेतलेला आहे तो आता आपण या बेटरमध्ये टाकणार आहोत. आणि ज्या साईडने आपण गोल फिरवलो होतो त्याच साईडने गोल फिरवत जाणार आहोत आणि मिक्स करत जाणार आहोत. बघा एकदम परफेक्ट आहे हे. जर मोजून घेतलं ना तर एकदम परफेक्ट केक पण बनतो आणि फुलतो पण छान. एकदम एकच साईडनी बघा मी एकच साईडनी फिरवते, असं मागं पुढं काही करत नाही. बघा माझं बॅटर तयार झालेलं आहे आणि असं वरती करून दाखवते मी तुम्हाला. बघा किती एकदम पातळ पण नाही जास्त आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम म्हणजे परफेक्ट झालेलं आहे हे बेटर. बघितलं, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही. त्यानंतर त्याच्यात घालणार आहोत बेकिंग पावडर एक टीस्पून आणि बेकिंग सोडा एक टीस्पून. हे परत मिक्स करून घेणार आहोत दोन्ही पण टाकून.
मिक्स केल्यानंतर मी आता त्यामध्ये टाकणार आहे एस एस व्हेनिला. बघा, मी व्हेनिलाचे चार ते पाच थेंब टाकलेले आहेत, ते पण आता मिक्स करून येणार घेणार आहे. त्यामुळे ते टाकल्यामुळे केकला केकचा फ्लेवर छान येतो. नंतर बघा, कमी फुल गॅसवर दहा मिनिटासाठी मी आता पातेले त्यामध्ये मीठ टाकून ते गरम करण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे फ्री हीट झालं पाहिजे. जसं आपण ओव्हनमध्ये आधी म्हणजे थोडं गरम करायला ओव्हन चालू करून ठेवतो, तसं आता माझ्याकडं ओव्हन नाही आहे, मग पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये पण तुम्ही केक बनवू शकता गॅसवर. बघा, मी फ्री हीट करायला ठेवलेला आहे. त्यानंतर मी त्यात टाकणार आहे फ्रूट कलर. मी रेड कलर टाकलेला आहे कारण आपल्याला रेड वेलवेट केक बनवायचा आहे, त्यामुळे मी त्यामध्ये रेड कलर टाकलेला आहे. रेड के रेड वेलवेट केक हा सगळ्या केकपेक्षा महाग पण असतो. दुकानात जाऊन एक विचारा, भरपूर महाग भेटतो. बघा, आपलं बॅटर तयार झालेलं आहे. नंतर आप मी एक टीन घेतलेला आहे, त्यामध्ये ग्रेस करून घेतलेला आहे आणि मी आता ते बॅटर त्याच्यामध्ये ओतणार आहे. बघा, ओतलेलं आहे मी ते बॅटर. आणि नंतर मी त्याला टॅप करणं आवश्यक आहे. टॅप करायचंच आहे. कोणताही केक बनवा तुम्ही, असं टॅप केल्यामुळे केल्यामुळे ते वरती बबल्स येतात. बघा, बबल्स आलेत की नाही आपल्या के वरती बॅटरला. नंतर ते मी पातेलं गरम करायला ठेवलं होतं, त्याचं एकदम कमी मीडियम करणार आहे गॅस. आणि नंतर आपण जे बनवलेलं बॅटर आहे ते त्यामध्ये ठेवणार आहोत. आता हे बॅटर आपण तीस ते पस्तीस मिनिटासाठी ठेवायचे आहे, एकदम कमी गॅसवर. फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवर तीस ते पस्तीस मिनिटासाठी ठेवायचं आहे. मी तुम्हाला एकदा मधी पण दाखवते दहा पंधरा मिनिटानंतर की बॅटर कसं फुलायला लागते. दहा पिन पंधरा मिनटं झालेले आहेत. बघा, नंतर मी ते बॅटर थोडंसं तुम्हाला उघडून दाखवते. बघा, फुलायला लागलेलं आहे. आता हे आपण अजून दहा पंधरा मिनटं ठेवणार आहोत. नंतर हे बघा, माझं केक रेडी झालेला आहे, पण आपण आता तो चेक करणार आहोत. मग चाकूच्या साहाय्याने चेक करणार आहोत. बघा, मी आता त्यामध्ये चाकू थोडा आत आतमध्ये आतपर्यंत घालत आहे. जर आतमध्ये बॅटर असं वल्ल चाकूला आलं तर म्हणायचं केक अजून दहा मिनटं ठेवावा लागेल.
हे बघा, अजून थोडं वल्लं आहे. मग मी परत त्याच्यावर झाकण ठेवून आता परत पाच ते पाच सात मिनटासाठी ठेवणार आहे. बघा, पाच सात मिनटं झाल्यानंतर परत एकदा चेक केलेलं आहे, तर थोडं हे झालं आहे, पण झाला आहे आपला केक. बघा किती छान रेड वेल्वेट केक तयार झालेला आहे. ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि एकदा तुम्ही पण घरी बनवून लहान मुलांना खायला द्या. आणि जर आता इथून पुढची रेसिपी मतलब म्हणजे केक कसा कट करायचा, त्याची कोटिंग कशी करायची हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवू.